मोहोळ तालुक्यातील नरखेड गावात भोगावती व सीना नदीच्या पुराने मोठे नुकसान. मोहोळ तालुक्याच्या उत्तर भागातील नरखेड गावाला भोगावती व सीना नदीच्या पुराने वेढा घातला असून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. गावातील भुई गल्लीसह अनेक घरांमध्ये भोगावती नदीचे पाणी शिरले आहे, तर सीना नदीच्या काठावर असलेली लोणार वस्ती पूर्णतः पाण्याखाली गेली आहे. प्रशासनाने तातडीने नागरिकांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर केले आहे. शेतकऱ्यांच्या शेतीचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून उडीद, सोयाबीन, कांदा, ऊस अशी पिके पाण्याखाली गेली आहेत. अनेक शेतकऱ्यांची जनावरेही वाहून गेली आहेत. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहेत. गेल्या चार पाच दिवसापासून भोगावती व सीना नदीच्या पुरामुळे नरखेड गावाचा मोहोळ व वैरागशी संपर्क तुटला आहे. वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. मात्र आज दुपारनंतर पाणी ओसरू लागल्यामुळे वाहतूक पुन्हा सुरू होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नरखेड परिसरातील शेतकऱ्यांकडून शासनाने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. शेतकरी हवालदिल असून शासन व प्रशासनाने तातडीने मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
आपल्या पावसाने आणि कोळेगाव धरणातल्या पाणी सोडल्यामुळे पूर्ण आमची वस्ती पाण्यात गेली. काही जनावरे वाहून पण गेली, काही काढली सुखरूप. आम्ही आमचा जीव वाचवून रस्त्याकडे निघालो. दीडशे दोनशे लोक होते आमच्या वस्तीवर. घरात काहीच राहिलं पण नाही आणि ते पूर्ण नुकसान आहे. हा या कपड्यासहित आम्ही बाहेर निघलेलो आहोत. ह्याची सरकारनं दखल घ्यावी ही नम्र विनंती करतो.